नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तर बागेत खूप गवत वाढलंय. मी आता ही काट्याचं गवत ती बघू शकता किती वाढलंय, सगळं काढून घेणार आहे. फुलाची झाडं पण, ही पण झाड कट करणार आहे. थंडीच्या दिवसात वाढते पण. सीताफळाचं पण कट करणार आहे, लय उची गेले. ही पण झाड काढणार आहे, कट करू करू टाकणार आहे. किती वाढलंय बघा, गवत पण आलंय. ही सगळी झाडं कट करणार आहे. किती वाढलेत बघा. चला तर मग कट केल्यावर दाखवते तुम्हाला झाडं, गवत वगैरे काढल्यावर दाखवते, साफसफाई केल्यावर बागेची. ह्या कटरनं कट करणार आहोत आपण आणि ह्या विळ्यानं गवत काढणार आहोत. झाडं लय वाढली की ही खालची बारकी झाड येत नाही, या कढीपत्त्याचं झाड येत नाही, म्हणून ही थोडं इकडलं इकडलं कट करणार आहे. इकडलं गवत पण काढलं, चिकुट्याचं गवत अडकायलंय कपड्याला. लय चिकुटा याला अडकायला लागला कपड्याला. ठीक, चिकुटा अडकलाय, लय गवत आहे चिकुट्याचं.
ठीक.
सीताफळाचे पण झाड लय मोठं झालं, हे कापून घेतलंय. आता हे पण कापून घेणार आहे.
या जास्वंदीच्या झाडाला बांधावं काही वाटायला.
पलेट आणते अजून आहे का? एवढीच केली का?
तुला मी आण म्हणलं दुकान.
कधी आण म्हणली ग बाई पिली, कसलं खोटं बोलते ग.
आणलं माझ्यासोबत चल म्हणलेला.
कधी रात्री म्हणलेली फक्त.
म्हणली होते मी तुला. आता शेत म्हणलेला कशासाठी थांबलं इतक्या वेळ? पुरा मी आणल्यावर देत नाही म्हणलेलं मी आधीच.
हे चिकोट्याचं गवत या शिडीखाली अडकून बसलंय लोखंडाच्या, तिथून मध्ये घुसलंय पायऱ्याने. कसं काढावं आता कळ नाही. सगळं हे गवत उचलून टाकायचे बाहेर. हा काही गवत कापलेलं सगळं. हे पण फंटे टाकायचे बाहेर आणि ही पण कापणार आहे, कारण ह्या कढीपत्त्याला वाढून नाही द्यायचं. ही झाड सावली पडली की. हो का गवत पण काढलंय. तुळशीचं झाड कट करावं का नको सांगा कमेंट करून. भरपूर मोठं झालं असं तुळशीचं झाड, आणि बांधू का नको त्याला तुळशीच्या झाडाला कमेंट करून नक्की सांगा. बघा झाडं कट केलेली कशी दिसतात नक्की सांगा. बघा कशी दिसतात झाडे ते नक्की सांगा.